आज आपण दुसरा व्हिडिओ टाकत आहे, जनसामान्याचा आवाज, जनतेचा आवाज. आज जे राजकारणाचे रणधुमाळी चालू आहे, नेमकं काय झालं, नेमकं कुणामुळं काय झालं हे आपण आज वेध घेणार आहे. जे झालं ते चांगलं ह्या न्यायानं आपल्याला काय केलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. कारण काळ कुणासाठी थांबत नसतो, काळाला आपल्याला सामोरं जायचंच असतं. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मी जाहीर करतो की जी मोदींची हवा आहे ती नुसती हवाच राहिली. कारण जो वाटलं होतं जो मोदी करिश्मा करतील, मोदी काहीतरी हस्तगत करतील, पण मोदींचा प्रभाव जनसामान्यावर उमटलाच नाही. अपेक्षेपेक्षा अपेक्षा धरली होती 400, निदान 350 आले तरी सुद्धा आपण धन्यता मानली असती किंवा त्यांना राजकारणाचा फार मोठा अभ्यास आहे असं वाटलं असतं किंवा पक्कड जनमानसावर भारताच्या मिळवले असं वाटलं असतं. कारण एक मंदिर उभारून त्यांनी का जो ही मोठा केला प्रचारक जो केला त्या पद्धतीनं त्यांच्या पाठीमागे हिंदू धर्म उभा राहिलेला नाही. आणि ही हिंदू धर्माची खासियत आहे. हिंदू धर्म हा नको त्या गोष्टीला कधी भुलत नाही. कारण हिंदू धर्मामध्ये हिंदूंची संत वचनं बघा, हिंदूंच्या देवदेवतांचं चारित्र्य बघा, अन्यायाविरुद्ध त्यांनी लढाच दिलेला आहे. तर मला सांगण्याचा मुद्दा हा एकच की जी मोदींनी रामराज्य आणून रामराज्याची सुरुवात अशी काही संकल्पना मांडलेली होती ती एकदम फोल ठरलेली आहे. मंदिराचं कौतुक होईल, मंदिराकडं लोक येतील जातील, भक्तिभाव वाढेल, पण त्याचा राजकारण्यांना काडीचाही उपयोग झालेला दिसत नाही. म्हणून जे बीजेपीचं हिंदुत्व आहे त्या हिंदुत्वावर आता शंका घ्यावी असे वाटायला लागलेले आहे. कामापुरतं जर तुम्ही हिंदुत्वाचा वापर करत असाल तर हिंदू कार्ड तुम्हाला चालत नाही. हिंदूंना आवश्यक असणारं राज्य यायला पाहिजे असं हिंदूंच्याही मनात आहे, पण दुसऱ्यावर अन्याय करून राज्य करणारं राज्य आपल्याला नको आहे हेही यातून दाखवलेलं आहे. मोदी साहेबांनी जे रामराज्याची कल्पना मांडली ते तर गांधींचेच विचार होते हे की ह्या देशामध्ये रामराज्य आलं पाहिजे. मग वेगळं पण ते काय होतं, त्यांनी सत्तेचा नको इतका शासनाचा कायद्याचा गैरवापर केला, ईडीचा पण वापर केलेला आहे. दुसरी गोष्ट जर भारत देशामध्ये अनावश्यक म्हणजे बऱ्याच गोष्टींचं खाजगीकरण झालेलं आहे असं पण चर्चेचा विषय होता. दुसरी गोष्ट महागाई होती. तिसरी गोष्ट जे त्यांना परिवर्तन जर घडवायचं होतं तर त्यांनी खेड्यातूनच सुरुवात करायला पाहिजे होती. त्यांची जी लॉबी आहे ती लॉबी उद्योगधंदेवाले, उद्योगपती यांना पूरक आहेत. भले उद्योगपत्यांच्याकडे आज भांडवलाची गरज आहे, पण ती सुरुवात आमच्या खेड्यापासून झाली असती तर त्यामध्ये तुम्हाला ह्या निकालामध्ये निश्चित परिवर्तन दिसलं असतं. त्यांनी शेतकऱ्यांना दिलेली तुटपुंजी मदत आणि शेतकऱ्यांच्याकडे केलेलं दुर्लक्ष जनतेला आवडलेलं दिसत नाही. त्यांना जे शिस्तबद्ध कार्यक्रम करायचा आहे तो पण त्याने काय तो अंमलात आणलेला दिसत नाही. नुसती राजकारणाची फोडाफोडी करण्यातच त्यांचा वेळ गेलेला दिसत आहे आणि भाजपला ही आपली स्टाईल बदलावी लागेल. जर येणाऱ्या काळामध्ये एक समयाची मांग आहे, समयाची पुकार आहे, समय वेळ कुठल्या दिशेनं जाणार आहे, समयाला नवीन नवं नेतृत्वाची गरज आहे. समाज मन, भारताचं मन जणू ह्या नेतृत्वाला कंटाळलेलं आहे. पण ह्या नेतृत्वाला कंटाळे पण दुसरा पर्याय पण अजून आपल्या पुढं उभा राहिलेला नाही. ज्यावेळी दुसरा पर्याय येईल त्यावेळेला मोदींना घर वापसी करावीच लागेल, कारण लोकशाही आहे. आजपर्यंत Congress वाल्याने EVM मशीनबद्दल शंका बाळगली होती, ते आता दूर झालेली आहे जवळजवळ मला वाटते. कारण ह्यांच्या पण Congress वाल्यांच्या सीटा पण भरपूर आलेत, चांगल्यापैकी आलेत, चांगलं मतदान त्यांनी हस्तगत केलेलं आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. पप्पू पप्पू म्हणून Rahul Gandhi ची केलेली चेष्टा ही भाजपच्या अंगलटच आलेली दिसते. कारण का तर त्यांनी विधानसभेमध्ये, त्यांनी लोकसभेमध्ये जे भाषणं केलेले होते, सुंदर भाषण होतं, पण त्या Rahul Gandhi ंनी गळाभेट घेऊन त्या भाषणाचा पाक ही केलेला होता. आणि जितका तुम्ही Congress च्या विरुद्ध प्रचार केला तेवढे Congress उभरली आणि Congress नं त्यातून प्रेरणा घेतली आणि Congress सुद्धा नवी दिशा देईल असं वाटतंय. बघू येणारा काळ काय काय आणलेला आहे, काय झालेलं आहे. त्यात दुसरी गोष्ट आहे, जी मीडियाची लॉबी आहे, BJPची जी मीडियाची लॉबी आहे ती लॉबीसुद्धा ह्या प्रपोगंडा करायला किंवा मोदींचं प्रभाव टाकायला अयशस्वी झालेले आहे. काम कमीच झालेलं आहे. जनतेच्या मनामध्ये रोष आहे, तो रोष आपला मतदानाच्याद्वारे प्रगट केलेला आहे. हा रोष करत असताना भले जनतेचं काही चालत नाही सत्ताधाऱ्यांच्या पुढं, पण तरी पण जनताच हे त्या सत्ताधाऱ्यांना आपली जागा दाखवत असते. आता महाराष्ट्र नव्या राजकारणाच्या वळणावर गेलेला आहे, कारण इतकी चुरस फडणवीस साहेबांनी एवढी चुरस निर्माण केलेली होती की जणू काय सगळी सत्ता मोदींच्याच हातात जाणार, सगळी सत्ता किंवा 300च्या पार 400च्या पार असे काहीतरी उल्लंघन झालेले होते. त्यामध्ये मी ॲनालिसिस ऐकत होतो भाऊ तोरसेकर यांचं, परत कुलकर्णी, सुशील कुलकर्णी यांचं चांगली त्यांची मांडणी होती, त्यांचे विचार प्रगल्भ होते, विचार करण्याजोगे पण होते. पण कुठं आपण चुकलो हे काय सत्य बाजू मांडत असताना किंवा सत्य नाकारायचं नसतं. Congress ची बाजू इतकी पोरकट नाही किंवा Congress ची बाजू एवढी फेल नाही हे आपल्या लक्षात यायला पाहिजे होतं. Congress ला तुम्ही कुठल्या बेरजेच्या राजकारणात धरलं नाही, त्यामुळं Congress च्या ह्याच्यावर मोठी झालेले जे जनता आहे किंवा जे पुढारी आहेत, नेते आहेत, ते कसून कामाला लागले आणि ह्या भाजपला पराभवाला कारण ठरलेलं आहे. जरी भाजप सत्तेत आला तरीसुद्धा मोदींनी जे प्रकर्षानं ज्या ताकदीनं एक गौरवान्वित असा विजय प्राप्त करायला पाहिजे होता तो झालेला दिसत नाही. आकडेमोडीच्या हिशोबात हे पुढे गेलेत, पण त्यांची प्रसिद्धी फार काळ टिकणारी दिसत नाही. भविष्य सांगणारे लोक, ग्रहमान सांगणारे लोक, ह्या लोकांनीसुद्धा हे मोदीच 20 वर्ष, मोदीच 15 वर्ष असं काय केलेलं होतं, भाकीत केलेली होती, पण ती सगळे आता भाकीत गुंडाळून ठेवण्याची वेळ आलेली आहे. कारण का तर येणारा 5 वर्षाचा काळ Congress नं जर अजून शिस्तबद्ध काम केलं तर ते Congress ला दिवस लांब नाहीत. भले घराणेशाहीचा आरोप जरी झाला तरी ते एखाद्या घराण्याला नामशेष करू शकतील, पण Congress ला नामशेष करू शकणार नाही. Congress चा इतिहास, Congress चा इतिहास बघता Congress चं योगदान भारत देशासाठी चांगलंच आहे. पण जी पकड आहे, जी मोदी साहेबांनी जर आता हालचाल करून जर ह्या 5 वर्षामध्ये महागाई जर नियंत्रणात ठेवली तर निश्चितच जनता पुन्हा आणि त्यांच्याकडे आशेनं पाहिल्याशिवाय राहणार नाही. पण भाजप ते करू शकत नाही, कारण भाजपची सगळी लॉबी आहे ती सिटीमधली आहे, शहरीमध्ये आहे, शहरी वातावरणामध्ये वाढलेली आहे. खेड्यातले प्रश्न त्यांना कळणार पण नाही, दिसणार पण नाही आणि ते लक्ष देणार पण नाही. रस्ता केला किंवा समृद्धी मार्ग केला, हायवे उड्डाणं फुलं बांधली, हे बांधले, अरे पण त्या रस्त्यानं तुम्ही पोचायला आमच्या खेडेगावापात्र पोचायला वेळ खाताय. अजून आमच्या शेतकरी बांधवांना पाणी वेळेवर मिळत नाही, विजेचा पुरवठा व्यवस्थित होत नाही, त्यांच्या पिकांना विमा मिळत नाही, त्यांना मदत मिळत नाही आणि मिळत असेल ते तर ती अगदी नगण्य आहे. कारण का तर ही जी मदत आहे तुटपुंजी मदत आहे. शेतकरी कोलमडलेला आहे, शेतकऱ्याचा काळ कोरोनामध्ये गेलेला आहे. तुम्हा सरकार, बिजेपी सरकारनं सुद्धा कोरोना काळात नोटाबंदीचा विषय होता, कोरोनाचा काय विषय होता, हाल झालं लोकांचं. लोकांना कळलं नाही आपलं पैसेच आपलं पैसे खात्यावरचं पैसे देताना बँका बँका काय करत होत्या तर विचारत होत्या, हे कशाला पैसे नेणार आहे तुम्ही, कशाला लागायचं आहे ते, तुमचा संबंधच काय? शेतकऱ्यांचे पैसे बँकेत असले तुम्ही कोण विचारणार? बँकांनी खरं म्हणजे विचारा नाही पाहिजे, तो तर ग्राहकाचा अपमान असतो आणि ज्यांचा अपमान केला त्याचा अपमानाचा बदला ह्या सत्तेच्या माध्यमातून जनता ही घेत असते. नोटाबंदी केली, नोटाबंदीचे कुठली पूर्वसूचना न देता लोकांचा हाल झालेला आहे त्यामध्ये. त्यामुळं ती जनतेनं आता ह्या सूडभावनेनं मतदानातून दाखवलेलं आहे की तुम्ही राज्य करण्याच्या लायकीचे नाहीत. भले आकडेमोडीनं तुम्ही गठबंधन व्हाल, सत्तेत याल, पण ही सत्ता तुम्हालाही सुख देणारी नाही. कारण ज्या प्रकारे तुम्ही सत्तेत आला, लाखो रुपयाचा करोडाचा चुराडा केला, पण इथं शेतकऱ्यांना कुठलीही मदत केलेली नाही किंवा सामान्य जीवन कसं जगायचं असतं हेही तुम्हाला माहीत नाही. तुम्ही विमानातून फिरणार आणि काही करणार, तुम्हाला प्रश्न दिसणार कसे? प्रश्न दिसलेले नाही. ती भाजपचा पराभव हा निश्चित झालेला आहे. जरी सत्तेत मोदी बसले असतील तरी पराभव हा त्यांना मान्यच करावा लागेल, स्वीकारावाच लागेल. कारण त्यांची अपेक्षा होती 400, किमान 350 जरी आले असते तर आपण त्यांना धन्यवाद दिला असतं आणि पुढील पंतप्रधानपदाला हौसनं बसली असती. पण आज ते पंतप्रधान बसतील पण त्यांना खुशी असणार नाही, कारण त्यांना जे अपेक्षित यश मिळालेलं नाही. कारण ते यश मिळवण्यात BJP अपुरी पडलेली दिसत आहे. त्या मानानं आमच्या महाराष्ट्रामध्ये जे सत्ता टिकवून ठेवण्याचं धाडस उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे, शरद पवारांनी केलेलं आहे. जुन्या Congress ला नेतृत्व नसताना त्यांनीसुद्धा कसून कंबर बांधलेली आहे आणि त्यांनीसुद्धा हा आपला बालेकिल्ला, मुंबईचा महाराष्ट्राचा बालेकिल्ला हलवून दिलेला नाही. त्याबरोबर शिंदे साहेबांनीसुद्धा आपल्या 7 सीटा आणूनसुद्धा त्यांनी त्यांचं वर्चस्व दाखवलेलं आहे. त्यांना ते नाकारता येणार नाही, कुणालाही नाकारता येणार नाही. कारण एवढी मोठे सत्तेचं परिवर्तन करायचं असं धाडस, एवढं मोठं धाडस कुणाचंही नव्हतं. पण एक रिक्षावाल्यापासून मुख्यमंत्र्यापासून जाऊन त्यांनी ते धाडस केलेलं आहे आणि त्यांच्या पण कर्तृत्वाला आमचं सलाम आहे. भले ते लोकांच्या दृष्टीनं, मतदारांच्या दृष्टीनं गद्दार असतील, पण वेळ पडेल त्याप्रमाणे राजकारण फिरत असतं. राजकारणात असं काही नसतं, आज ह्याचा उद्या त्याचा, असं काही नाही. पक्ष हा बाहेर असतो, पक्ष हा कधी संसदेत नसतो. त्यामुळं जे पक्षाची काय मांडणी असेल, जे काही करावंच असेल ते करावंच लागतं. फडणवीसांनी आता तरी निदान शांत राहावं, कारण जे फोडाफोडी करण्याचं राजकारण आहे महाराष्ट्राला शोभत नाही, महाराष्ट्राला लागू होत नाही. कारण तुम्ही त्यांना फोडून त्यांचं नुकसान करून टाकलेलं आहे.
भले पक्ष का नामशेष केला तुम्ही, पण तुम्हाला पण यश मिळालेलं नाही. जनतेनं यश कशात असतं? कारण हा महाराष्ट्राची जनता ही संतांची जनता आहे, संतांची भूमी आहे आणि या संत भूमीमध्ये असे शॉर्टकटनं कधीही सत्ता मिळवता येत नाही आणि मिळवली तर ती जास्त काळ टिकत नाही. एवढं ह्यातून आपल्याला घ्यायचं आहे. आणि येणारा काळ कसा आहे, नव्या नेतृत्वाची आम्ही वाट पाहतोय. नव्या नेतृत्वाला संधी देण्याचं जनतेच्या मनात आहे, कारण मोदी आता फार काळ चालणार नाहीत. मोदी यांनी आता संन्यास घ्यावा, कारण इतपत अवस्था वाईट झालेली आहे. भावानो, 240 सत्ताधाऱ्यांना जर 240 सीटं मिळत असेल तर काय त्यात नवल नाही, कारण Congress पाक संपलेली होती तरी त्यांनीसुद्धा इतकं निवडणुकीमध्ये एवढं त्याने यश संपादन केलेलं आहे. निश्चित ते चांगलं आहे. त्याने ते मल्लिकार्जुन खरगेंना अध्यक्ष करून चांगला पायंडा पाडलेला आहे, घराणशाहीचा ठपका मुजवलेला आहे. Rahul Gandhi ना वेळ लागेल किंवा त्यांच्या नशिबात जर नसेल तर ही सत्ता त्यांनासुद्धा उपभोगता येणार नाही. पण चालू सध्याच्या घडीला ठाकरे, पवार आणि Congress यांचा जो काय महाराष्ट्रामध्ये कारभार चालू आहे तो यशस्वी होईल आणि यातून धडा BJPवाल्याने घेऊन आपलं चिंतन शिबिर 1 वर्ष 2 वर्ष चिंतन, आपण का फेल गेलो, आपण का फेल जातो किंवा जनतेच्या मनात काय आहे, या BJPच्या लोकांनी काय केलं पाहिजे की आत्मचिंतन केलं पाहिजे. आत्मचिंतन केल्यानंतर आपल्याला कळतं की आम्ही कुठं चुकलो. कारण फडणवीसांनी रात्रीचा दिवस करून जे जे त्यांनी सूत्र हलवले, जे जे काय काय राजकारणाचा सगळा बाजार खेळ केला, त्यामुळं काय झालेलं आहे की हे जनतेला मानवलेलं दिसत नाही. फडणवीसांनी मान्य केलं करायला पाहिजे, कारण का तर जनतेचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. भले तुम्ही पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर काही मतं फिरवू शकता, पण निर्णायक मतदान जे आहे, जे सत्यासाठी जगणारी मतदान आहे, ज्यांना खरंच म्हणजे काहीतरी अन्याय झालेला असतो जीवनावर माणसाच्या, ती माणसं कधीही तुमच्या बाजूने उभा राहत नाहीत. भले तुम्हाला काही बोलणार नाहीत, पण तुमच्या बाजूने कधीही मतदान करणार नाहीत. तर आताची ही जी निवडणूक झालेली आहे, ही निवडणूक कशी आहे? पंचतारांकित निवडणूक होती, विमानानं निवडणुका होत्या, मतदारांच्या जवळ पोचण्यासाठी त्यांना वेळ मिळाला नाही आणि त्यामुळे हे सगळ्या अपयशाला समोर जायला लागलेलं आहे. यातून BJPवालेसुद्धा धडा घेतील आणि आपलं काय चुकलं याचं चिंतन शिबिर करतील आणि त्या चिंतनातून जर चुका सुधारल्या तर येणारा काळ थोडासा BJPला बरं वाटतं. पण तरीसुद्धा BJPची हवा हवाच झालेली आहे आणि हे हवेतच राहणार असतील तर त्यांची मोदींची हवा संपल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या सत्तेच्या खेळामध्ये भल्या भल्यांची वाट लागलेली आहे. ह्या सत्तेसाठी भल्या भल्यांचं पानिपत झालेलं आहे.
कारण काळ ठरवतो कुणाची सत्ता असायला पाहिजे, कुणाची सत्ता नसायला पाहिजे. कारण माणसाच्या हातात काही नाही तर नियतीच्या हातामध्ये आहे आणि ती नियती तुम्हाला डाव शिकवल्याशिवाय किंवा तुमचा बदला घेतल्याशिवाय नियती राहत नाही. आज कितीही एखाद्या नेतृत्वाला दाबण्याचा तुम्ही प्रयत्न केला, मी म्हणत नाही ते नेतृत्व अगदी अनुभवशील असेल किंवा नाही, पण ज्यांना नियतीला ज्याच्या हातामध्ये द्यायचं आहे तर येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये जर यातून BJPनं धडा घेऊन जर काही लक्ष नाही दिलं ग्रामीण भागाकडं तर निश्चित त्याचे परिणाम त्या BJPना भोगावं लागणार आहे. आणि यातून प्रगती झाली तर पवार गट, शिंदे गट, ठाकरे गट या लोकांची प्रगती होईल. कारण त्यांना महाराष्ट्राची जाण माहीत आहे, महाराष्ट्राचा आवाज माहीत आहे, महाराष्ट्रासाठी काय केलं पाहिजे हे माहीत आहे. कारण का तर हा भावलेला नाही. जो BJPनं राम अयोध्येचा प्रश्न सोडवला, भले सोडवला, 350 वर्षाचा प्रश्न हा त्याने सोडवला ते मान्य आहे, पण तो इतकासा भावलेला नाही की ते किंवा तो करण्यात त्यांना काही असं वाटलं नाही की आपण एवढ्या मुद्द्यावर येऊ शकतो, असं भ्रमित राहिले. आणि त्या भ्रमाचा फायदा आपल्या Congress वाल्यांनी किंवा ठाकरे गटानं किंवा शरद पवार गटांना माहीत झालेलं आहे. कारण का तर ह्या तिन्ही गटांनी विचलित न होता किंवा आपला झालेला तोटा त्याकडे लक्ष न देता काय झालेलं आहे, अगदी निष्पक्षपणे काम केलेलं आहे, एकत्र येऊन काम केलेलं आहे आणि त्याचं त्यांना हे शुभ संकेत मिळत आहे. पण ह्या संकेतावर एवढ्याच हुरळून न जाता Congress वाल्यांनीसुद्धा किंवा Shivsena किंवा पवार गट यांनीसुद्धा थोडंसं अजून गोरगरिबांच्या तळाशी जाऊन गोरगरिबांचे प्रश्न उचलून धरले, जर महागाईवर नियंत्रण ठेवण्याचं आंदोलन केलं, महागाईवर नियंत्रण ठेवण्यात यशस्वी झाले तर Congress ला यांना चांगले दिवस येतील. पण BJPवाल्यांचे जो विजय झालेला तो विजय नसून तो बऱ्यापैकी हारमध्येच आहे. कारण त्यांना जरी सत्ता